आज आपण बनवणार आहोत धपाटे. त्यासाठी मी घेतले गव्हाचे पीठ, एक वाटी तांदळाचे पीठ, एक वाटी बेसन पीठ, एक वाटी घेणार आहोत आपण बाजरीचे व ज्वारीचे पीठ, गव्हाचे पीठ एक वाटी, असे सर्व पीठ घेऊया. त्याच्यात थोडा ओवा चोळून टाकायचा आहे. आता ओवा चोळून टाकायचा आहे, जिरे टाकायचे, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, एक अर्धा चमच हळद, मीठ आपल्याला पाहिजे तेवढे घ्यायचे, आले लसूण पेस्ट टाकायची, हळद टाकणार आपण आता अर्धा चम्मच, धन धने पावडर टाकूया एक चम्मच, जिरे अर्धा चम्मच टाकले आपण, मिरची घेतली मी, ती बारीक वाटून घेतली आहे, अद्रक लसूण मिरची. आता ते चांगलं मिक्स करूया, मळून घ्यायचे आपल्याला चांगलं पीठ, जास्त पातळ नाही मळायचे, थोडं घट्ट असंच मळून घ्यायचे. पीठ आपण घट्ट मळून घ्यायचे छान. आपला हा गोळा झालेला आहे तयार, तुम्ही बघतच आहे की मी जास्त पातळही नाही मळलेलं आहे. आता हे धपाटे थापण्यासाठी आपण एक कपडा ओला करून घ्यायचा आहे, त्याचं पिळून घ्यायचं आहे, पाणी काढून घ्यायचं आहे आणि त्याचा एक गोळा घेऊन हाताने चांगले थापून घ्यायचे. कपडा ओला याच्यासाठी करायचं आहे की ते पीठ त्याला चिटकायला चिटकू नये म्हणून. पातळ असं थापून घ्यायचे, त्याला बोटाने छिद्रे करायचे. थापून झाल्यानंतर तर तवा गरम करून आपण त्याला पहिल्या सुरुवातीला तेल लावून घेऊया तव्याला, जेणेकरून ते चिकटणार नाही. तेल चांगलं पसरून घेऊया.
तवा आपला गरम झाला आहे. आता तो रुमाल उचलून उलट्या बाजूने ते टाकायचं आहे आणि रुमाल अलगद काढून घ्यायचा आहे. साईडने तेल सोडायचं आहे परत एकदा. धपाटा टाकल्यावर त्याला परत छिद्रे पाडायचे आहेत वरून. साईडने तेल सोडूया आपण. एका बाजूने चांगलं भाजून झाल्यानंतर आपण तो दुसऱ्या बाजूने पण चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे. मुलं ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी खात नाही तर तुम्ही हा अशा रीतीने पण त्यांना ते तुम्ही हे सर्व करू शकता. हे तुम्ही दही किंवा टोमॅटो केचप बरोबर पण सर्व करू शकता. तयार आहे आपले धपाटे. दही किंवा टोमॅटो.